अध्यक्ष आदरणीय रामभाऊ आणि माझ्या सर्व भाऊ बहिणींनो, सुहास म्हणाला की जे नेहमीच मार्गदर्शकाच्या भूमिकेत असतात, मार्गदर्शकाच्या भूमिकेत म्हणजे सगळ्यात कंटाळवाणा बोरिंग माणूस. तुम्ही आज पहिल्यांदा गुरुपौर्णिमेचा हा कार्यक्रम केला. मला आठवत नाही की याच्या आधी कधी गुरुपौर्णिमेचा तुम्ही कधी हा उत्सव केला असेल, पण आज केला. मी समजलो त्याचा अर्थ काय आहे तो, की आता आम्ही तुमची पूजा करतो, तुम्ही जरा बाजूला बसा, आता आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नका. पण पूजा केली म्हणजे काय, त्यात लक्ष्मण भाऊनी तर आरती पण करून टाकली, म्हणजे माझ्याबरोबर दगड करून टाकला त्यांनी, तर फक्त शेंदूर फासायचं राहिलंय. सीताने सांगितलं ना, आम्ही चालवू हा पुढे वारसा. नक्की वारस नोंद कधी करतात सांगा? कधी करतात वारस नोंद?
मला दुसरा वारसा नको आहे.
पण बाप जिवंत असताना वारस नोंद केले कुणी? मग तुम्हाला वारस नोंद करायची आहे.
मला वारसा पुढे चालवायचा आहे.
पण मी तुम्हाला सांगतो की माझ्या हयातीत मी तुम्हाला माझ्या सातबाऱ्यामध्ये वारस नोंद करायला परवानगी देऊन टाकतो, म्हणजे माझं मृत्यूपत्र करून टाकतो मी तुम्हाला की हा सगळा वारसा, हा वारसा कठीण आहे, सोपा नाही आहे. आत्ता सुद्धा इथे सगळं जे चालू होतं, सीता गाणं म्हणत होती, सुरेश गुरुच्याबद्दल प्रास्ताविक करत होता, अशोक प्रास्ताविक करत होता, रामभाऊ बोलत होते, तेव्हा मी काय करत होतो? मी तुम्हाला सांगतो की बाजूला ठेवायचा फोन. तुम्ही विचारलं नाही की हा फोन तुझ्या हातात दोन दोन फोन कशाला, काय करत होतो तुम्ही? आत्ता सुद्धा मी ही जमीन नांगरतोय. जे सुरेश म्हणाला की आपले लोक गेलेत तिथे, रुपेश, स्वप्नील, संजय शिंदे नाशिकचा, गोकुळ हिलम, सुनील वाघ, हे बीडला गेले. बीड तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना? कोणी गेलं नसेल बीडला तरी पण बीड माहिती आहे. कशाकरता माहिती आहे, कशाकरता प्रसिद्ध आहे बीड? म्हणजे बीड म्हटलं की वाल्मिक कराड येतो समोर, गुंडगिरी करता. त्या गुंडांच्या गल्लीमध्ये आपले पोरं आता घुसलेली आहेत, लक्षात घ्या. 17 कातकरी कुटुंब, 17 कातकरी कुटुंब, त्यामध्ये पालघरचं पण एक आहे, पुण्याचे आहेत, सुधागरचे आहेत.
आणि पनवेलचे आहेत. ही 17 कुटुंब तिथे 10-12 वर्षापासून काम करतात त्या 9 मालकांच्याकडे. ते मालक सगळे कोळसाभट्टीचं काम करतात. यांना आंध्र कर्नाटकमध्ये निरनिराळ्या ठिकाणी फिरवतात आणि हे पळून जाऊ नये म्हणून यांची पोरं त्यांच्याकडेच ठेवून देतात. त्यातल्या 2 पोरांना मारहाण केली म्हणून ते चुकून पोलीस स्टेशनला गेले, त्यामुळे हे प्रकरण बाहेर आलंय. आता ती मुलं 17 मुलं बालसुधारगृहामध्ये आहेत आणि मालकांनी या सर्व मजुरांना, त्यांच्या बापाला आणि आईला हे जवळपास बांधून ठेवलेलं आहे. आपले लोक त्या ठिकाणी आहेत. मी आता तुम्हाला अजूनही सांगणार आहे की कदाचित हा कार्यक्रम संपल्याबरोबर मी बीडला जायला निघणार आहे. तर ज्यांना कोणाला माझ्याबरोबर यायचं आहे त्यांनी बीडला चला. की बीडची दादागिरी संघटना मोडून दाखवेल की ज्या पद्धतीने तुम्ही कातकऱ्यांच्यावर अन्याय करत असाल तर ते आपण सहन करून घेणार नाही. आता माझं SPशी बोलणं झालं आणि SPला मी सांगितलं की ताबडतोबीनं तिथे पोलीस पाठव आणि ते जे अडकवून ठेवलेले मजूर आहेत ते आमच्या लोकांच्या ताब्यात दे. मग पुढे आमचे लोक काय करतील पोलीस आणि तुम्ही बघा आता काय होतंय ते मला कळेल थोड्या वेळात, नाही तर मग आपल्याला निघावं लागेल त्या ठिकाणी जाण्याकरता. कोणाकोणाची तयारी आहे माझ्याबरोबर बीडला यायला? नक्की तयार राहा. गाड्यांची व्यवस्था तुमची तुम्ही करायची, खायची व्यवस्था तुमच्या तुम्ही करायची. आपण इथून निघून सरळ बीडला जायचं आहे, बरोबर? मी तुम्हाला सांगतो हे झाल्यानंतर आजही परिस्थिती काय आहे, 42 वर्षापूर्वी वेठबिगार सोडवली, 42 वर्षापूर्वी. आता हे 43 वर्ष आहे. आज सुद्धा तेच करायला लागतंय. कुठे समाज बदलला, काय बदलला? म्हणजे आपण फिरून पुन्हा आलो तरी तिथेच आहे मी. असं मला वाटतं की मी एक पाऊल सुद्धा पुढे गेलो नाही, तिथे तिथेच फिरतो, गोल गोल तिथे तिथेच फिरतो आपण. इतका समाज बदललाय. हा वारसा कठीण आहे. ती तिथे तनुजा उभी आहे, ती काही शिकवते, आपल्या मुलींना शिकवते, मला पण शिकवते. तर काल तिला मी सांगत होतो की कसं किती कठीण आहे हे काम, की याच्यामध्ये तुम्हाला निराश होऊन चालत नाही. निराशेचे प्रसंग वारंवार येतात, तरी सुद्धा ताजं तवानं राहायचं. 42-43 वर्ष आपण संघटना चालवून ताजं तवानं राहिलो. आजही लढायला आपली तयारी आहे. आणि माझी तयारी आहे कारण तुमची तयारी आहे. तुमची तयारी नसती तर मी काय लढलो असतो. तुम्ही मला ऊर्जा देता. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी तुम्हाला पहिल्यांदा वंदन करतो, कारण संघटना म्हणून ज्यावेळेला इथे सुरुवात केली ताई आणि आम्ही आलो, त्यावेळेला आम्ही गुरु बनण्याच्या लायकीचे नव्हतो, आम्हाला काही माहितीच नव्हतं. जे जे काही संघटनेमध्ये शिकवलं ते सर्व आपल्या या ठिकाणच्या लोकांनी शिकवलं. त्यापैकी एक गुरु या ठिकाणी आमची बसले पार्वतीबाई आहेत, ते विमलबाई आहेत.
ही जी पिढी आहे, या पिढीने शिकवलं. आपण शिकत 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 गेलो. आम्ही त्यांना शिकवलं, त्यांनी आम्हाला शिकवलं. त्या अर्थाने खरं जे मी लिहिलं आहे की जो जो जयाचा घेतला गुण, तो तो म्या केला गुरु जाण, गुरुसी आले अपार पड, जग सर्व गुरु दिसे. सगळ्याकडे गुरु आहे, आपण घ्यायची ताकद आपल्याकडे पाहिजे. आज ज्यांना आपण जबाबदाऱ्या दिल्या त्यांना असं धरून चला, हा गुरुचा प्रसाद आहे. आता तुम्ही गुरुच केलं ना, तर गुरुचा प्रसाद असल्यानंतर गुरु दक्षिणा द्यावी लागते. तुम्हाला आम्ही प्रसाद दिला, आता गुरुदक्षिणा पाहिजे. काय गुरुदक्षिणा देणार? माझी तुमच्याकडून एवढी गुरुदक्षिणा पाहिजे. संघटना आहे त्याच्यापेक्षा या वर्षात कमीत कमी दुप्पट झाली पाहिजे. हे गुरुदक्षिणा. त्याकरता दिवस रात्र काम करायला लागेल. चालेल, तुम्ही करा, कारण मी दिवस रात्र करतो. आजही मी करतो. मला मध्ये बरं नव्हतं, हॉस्पिटलमध्ये होतो, हॉस्पिटलमधून सुद्धा मी केलेलं आहे. मी आजारी असताना सुद्धा केलेलं आहे, यांना माहिती आहे. एकही दिवस मी आजारी असताना सुद्धा सुट्टी घेतलेली नाही, कारण आपल्याला काम इतकं अफाट आहे की आपण थांबून चालणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्याला देणारे खूप लोक असतात. आपल्याकडे जी भावना आहे आपल्या संघटनेकडे, ही सर्वजण आता ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या ते जर तुम्ही पाहाल तर माझ्यासारखे आणि रामभाऊंसारखे नाही आहे. म्हणजे मी, रामभाऊ, पार्वती, विमलबाई, आम्ही एक पिढी आहे. आमचे माझे गेलेले आहेत, यांचे पिकलेले. तुम्ही बघा, एक प्रदीप सोडला याचे गेलेले आहेत, तर बाकी कोणाचेही गेलेले पण नाहीत आणि पिकलेले पण नाही. सगळे ताजे तवाने आहेत. सगळे संघटना जन्माला आल्यानंतर ज्यांना जबाबदाऱ्या मिळाल्या असे संघटनेचे आहेत. मला असं वाटतं की यामुळेच आपली संघटना वाढते. नवा प्रवाह आला, नवे नवं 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 आलं येत गेलं तर नदी वाहते, नाहीतर मग डबकं होतं. आपलं डबकं होऊ देत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो की आपल्याला खूप मोठं काम करायचं, जबाबदारी आहे आपल्यावर की आपल्याला येणाऱ्या पिढीला सुखी ठेवायचं. महत्त्वाचं काय की येणारी जी पिढी आहे ती सुखी असली पाहिजे, आनंदी असली पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं घर मिळालं पाहिजे, चांगलं घरकुल नको, चांगलं स्वतःचं घर मिळालं पाहिजे, स्वतःचं उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे, त्यांना सन्मानाने जगता आलं पाहिजे. याकरता आपला लढा आहे आणि या लढ्यामध्ये तुम्हा सर्वांना यश मिळावं अशी मी प्रार्थना करतो. माझ्याकडे जे आहे मी एवढंच सांगेन की बरेचदा अडचणी येतात, कळत नाही काय करावं, अंधार असतो ना तुमच्या डोळ्यासमोर असा अंधार ज्यावेळेला येतो त्यावेळेला मी शांत डोळे बंद करून राहतो, बसतो.
आणि काय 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 करता येईल याचा विचार करतो. आणि डोळे बंद केल्यानंतर मला काय काय करता येईल त्यातलं सुचतं, एक हे करता येईल, हे करता येईल, हे करता येईल, हे करता येईल, आणि मग त्यातलं मी निवडतो की हे करून बघू. आणि ते करायला गेल्यानंतर आपण 100% यशस्वी होतो असा माझा अनुभव आहे. म्हणून घाई गर्दी न करता शांतपणे डोळे मिटून विचार करा आणि विचार करून जे काही करायचं ते करा. माझा पांडुरंगावर विश्वास आहे, कुठल्याही देवावर नाही, तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही देवावर नाही. पांडुरंगाच्या अशासाठी आहे की तो आपल्याला हे सांगत नाही की तुझ्यासाठी मी हे करीन, तुझ्यासाठी मी ते करीन. तो हेच सांगतो की मी कमरेवर हात देऊन उभा आहे, तू कर, मी तुझ्या पाठीशी उभा राहीन. मी तुम्हाला तेच सांगतो की तुम्ही केलं तर संघटना तुमच्या पाठीशी उभी राहील, तर भाऊ तुमच्या पाठीशी उभा राहील आणि आपण निश्चितपणे जिंकू. तुम्हा सर्वांना, तुमच्या मुलाबाळांना, येणाऱ्या पिढ्यांना हे आयुष्य आनंदाचं जाऊ दे अशी मी प्रार्थना करतो.